अकलूज ग्रामपंचायतीचा सत्त्याण्णव वर्षांचा इतिहास संपत नगर परिषदेत रूपांतर झाल्यानंतर इथे पहिल्यांदाच पक्षी आणि बहुरंगी लढत होणार आहे. मोहिते पाटील घराण्याचं दशकभरापासून वर्चस्व असलेल्या अकलूजमध्ये यंदा भाजप, अजित पवारांची राष्ट्रवादी, वंचित आणि इतर पक्ष मैदानात उतरलेत. तेरा प्रभागातील सव्वीस नगरसेवक तसंच थेट नगराध्यक्षपदासाठी स्पर्धा रंगणार आहे. पूर्वी बहुतेक वेळा बिनविरोध किंवा मोहिते पाटील समर्थक विरोधक अशी लढत होत व्हायची, त्यामुळे नव्या व्यवस्थेत होणारी ही पहिलीच निवडणूक ऐतिहासिक ठरणार आहे. अकलूजच्या स्थानिक राजकारणात मोठा बदल घडवणारी ठरण्याची चिन्ह आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.